नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चोरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा स्वागत करतो. Maharashtra lokseva Ayog M P S C कडून एक शुद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. ज्या वयाधिक उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी नव्हती दिली, या ठिकाणी जे एज बार झालेले होते त्यांच्यासाठी वापस एकदा या ठिकाणी संधी आलेली आहे. म्हणजे ज्याचं वय हे एका वर्षांनी कमी असताना किंवा एक वर्ष या ठिकाणी जास्त असताना त्या ठिकाणी एज बार झालेले होते, त्या ठिकाणी त्यांना आता एक वर्षाची शिथिलता देण्यात आलेली आहे. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपण बघूया याच्यामध्ये शुद्धीपत्रकात काय दिलेलं आहे. या ठिकाणी बघा, त्यांनी जाहिरात क्रमांक आणि दिनांक दिलेला आहे, विभागाचं नाव दिलंय आणि संवर्गाचे नाव दिलेलं आहे. या ठिकाणी आपण सगळं बघणार आहोत. जाहिरात क्रमांक व्यवस्थित वाचून घ्या तुम्ही. या ठिकाणी तुम्हाला त्या विभागाचं नाव आणि तुम्ही जर फॉर्म भरला असेल त्या संवर्गासाठी तर या ठिकाणी तुम्हाला ती शिथिलता दिलेली आहे. म्हणजे जर आज या घडीला तुम्हा तुम्ही जर एज बार झालेला असाल तर तुमचं या ठिकाणी एक वर्षाची तुम्हाला शिथिलता देण्यात येते, तर तुम्ही वापस याच्यामध्ये फॉर्म भरू शकता किंवा याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. या ठिकाणी बघा, जाहिरात क्रमांक व दिनांक दिलेला आहे, तसंच विभागाचं नाव आणि संवर्गाचं नाव दिलेलं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला विभागाचं नाव आणि संवर्गाचं नाव सांगणार आहे. बाजूला असलेले जाहिरात क्रमांक आणि दिनांक हे तुम्ही चेक करून घ्या. स्वतः व्हिडिओ या ठिकाणी तुम्ही स्टॉप करून या ठिकाणी ती जाहिरात क्रमांक बघू शकतात. या ठिकाणी बघा, पहिला पहिला आहे विभागाचं नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग, याच्यामध्ये सहाय्यक ग्रंथपाल संचालक आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी गट ब याच्यासाठी तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्ही शिथिलता पाहता. या ठिकाणी पाणी पुरवठा व स्वच्छता विभागामध्ये उपसंचालक, महाराष्ट्र भूजल सेवा गट अ, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्यामध्ये विविध विषयातील सहयोगी प्राध्यापक, महाराष्ट्र वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा गट अ, विधी अधिकारी गट अ मध्ये आहे, सार्वजनिक आरोग्य विभाग आहे, संचालक आरोग्य सेवा वाहतूक गट अ मध्ये, सार्वजनिक आरोग्य विभाग लोकसंख्या शास्त्रज्ञ गट अ, उच्च व तंत्र शिक्षण विभाग कला संचालक गट अ, सामान्य प्रशासन विभागमध्ये प्रबंधक महाराष्ट्र न्यायाधिकरण औरंगाबाद गट अ, गृह विभागात संशोधन अधिकारी कारागृह विभाग गट अ, आदिवासी विभागामध्ये विधी अधिकारी गट अ आहे. खाली या ठिकाणी बघा, आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, कार्यकारी अधिकारी अभियंता विद्युत मध्ये गट अ, नगर विकास जे विभाग आहे त्याच्यामध्ये नगर रचनाकार गट अ, नगर विकास विभागात अजून सहाय्यक नगर रचनाकार गट ब आहे. या ठिकाणी बघा, खाली त्यांनी दिलेला आहे अर्ज सादर करण्याचा दिनांक एक जानेवारी पासून दुपारी दोन वाजल्यापासून ते दहा जानेवारी पर्यंत आहे. तुम्ही याच्यामध्ये अप्लाय करू शकता. या ठिकाणी मॅक्सिमम दहा जानेवारी पर्यंत शुल्क भरा. जर तुम्ही चलनाद्वारे भरत असाल तर बारा जानेवारी लास्ट डेट आहे, बारा ते तेरा जानेवारी. यामध्ये खाली बघूया, औषध वैद्यकीय शास्त्र म्हणजे वैद्यकीय विभागामध्ये किंवा साईटमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचं या ठिकाणी आहे. जाहिरात क्रमांक दिलेले आहे, दिनांक दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. या ठिकाणी विभागाचं नाव आणि संवर्गाचं नाव मी सांगतो. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग प्राध्यापक वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा गट अ साठी आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग या ठिकाणी सेम आहे, ते गट अ साठीच आहे. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग जीव रसायनशास्त्र गट ब साठी आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभाग या ठिकाणी अधीक्षक महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ ब, गट ब प्रशासकीय शाखा गट ब साठी आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभाग प्राचार्य शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय महाराष्ट्र अभियांत्रिकी शिक्षक सेवा गट अ आहे. उच्च शिक्षण विभाग प्राध्यापक शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय गट अ आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभाग प्राचार्य शासकीय औषध निर्माण महाविद्यालय महाराष्ट्र अभियांत्रिकी शिक्षण सेवा गट अ आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग जिल्हा आरोग्य अधिकारी संवर्ग गट अ आहे. आणि सामान्य प्रशासन विभाग संचालक सैनिकी सेवा पूर्व परीक्षा शिक्षण संस्था गट अ संभाजीनगर आहे. यामध्ये बघा याच्या सुद्धा तुम्हाला अर्ज करण्याचा दिनांक दिलेला आहे. या ठिकाणी दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या ठिकाणी चालू होत आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला नाही का तेवीस जानेवारी पर्यंत शुल्क भरू शकतात आणि लास्ट डेट आहे ती सत्तावीस जानेवारी चालनाद्वारे जर भरत असाल तर आहे. या ठिकाणी बाकी कोणत्याही अटीमध्ये कोणताही या ठिकाणी बदल केलेला नाहीये. तुमचं जे वय गणण्याचा दिनांक आहे त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला या ठिकाणी शिथिलता देण्यात आलेली आहे. तुमचं एक वर्षाची आता या ठिकाणी शिथिलता वाढवून, म्हणजे जे वयाधिक असून एज बार झाले होते त्यांना एक वर्ष आता एक्स्ट्रा देण्यात आलेले आहे. त्यामध्ये बाकीचं काही बदल केलेला नाहीये. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन वेबसाईटवरती या ठिकाणी फॉर्म भरू शकता. जर तुम्ही अजूनपर्यंत एमपीएससी ची प्रोफाईल अपडेट केली नसेल, ती कशी करायची आहे, अनलॉक कसं प्रोफाईल करायचं आहे, त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो, त्या ठिकाणी तुम्ही चॅनलवर जाऊन सुद्धा बघू शकता. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.